नमस्कार प्रेक्षकांनो, वीण दोघातलीही तुटेना या मालिकेत आपण पाहणार आहोत काही भयंकर असा ट्विस्ट आपल्याला पाहायला भेटणार आहे ना. कारण आता सध्या जो ट्रॅक चाललेला आहे तो म्हणजे रोहनच्या अपघाताचा. पण इथे मात्र प्रेक्षकांनो, आता ह्या अपघातामुळेच मालिकेमध्ये खूप भयानक असा ट्विस्ट आपण पाहणार आहोत. कारण या रोहनच्या ॲक्सिडेंटमुळे कुठेतरी स्वानंदी आणि समर या दोघांमधला दुरावा मिटताना आपण पाहणार आहोत. कारण इकडे मात्र आता ही स्वानंदी आपल्या भावाचा ॲक्सिडेंट झालाय, अपघात झालाय म्हणून एवढी काय कोलमडून गेलेली, तिला समजत नाही काय करू काय नाही. आणि मग आता या सगळ्या प्रकारामध्ये मात्र समर तिला खूप छानपैकी साथ देताना आपण पाहणार आहोत. दुसरीकडे मात्र आदिरा, आता आदिराला मात्र या रोहनचं घर सोडून आल्याचा पश्चाताप होताना आपण पाहतोय. कारण इथे ज्यावेळेस आदिरा आणि रोहन या दोघांचं भांडण झालं आणि आदिरा मात्र तडकाफडकी असा घर सोडून जाण्याचा निर्णय घेतला. आता या सगळ्याचा कुठेतरी रोहनचा अपघात झाल्यामुळे आता आदिरालाही पश्चाताप होऊ लागलाय की खरंच आपण जर असं आलोच नसतो आणि असा रोहनचा ॲक्सिडेंटही झालाच नसता, सगळे माझ्यामुळे झाले. अर्पिता मात्र मनोमन खुश असते, कारण अर्पिताला आणि इकडे या मलिकाला दोघींना तर हेच हवंय ना. पण इथे बिचारी आदिरा मात्र रडून रडून तिचे खूप हाल झालेत. स्वतःला ब्लेम करू लागते, म्हणत असते सगळं हे सगळं फक्त आणि फक्त माझ्यामुळे झाले, या सगळ्याला मीच जबाबदार आहे. पण इथे मात्र स्वानंदी समर दोघेही आता आदिरालाही धीर देऊ लागतात. समर स्वानंदीलाही धीर देऊ लागतो की प्लीज तुम्ही शांत व्हा, कोणीही रडू नका, आपल्या रोहनला काहीच होणार नाही. अशा पद्धतीने आता इकडे हा समर समजावू लागतो आणि इथेच कुठेतरी नकळतपणे तो स्वानंदीकडे ओढला जाऊ लागतो. आता प्रेक्षकांनो, पुढे नक्की काय घडणार आहे, कशा पद्धतीने इकडे या मल्लिकाचा खरा चेहरा मात्र आदिराच्या समोर येणार आणि इकडे आदिरा मात्र स्वतःची झालेली चूक सुधारणार आणि या मल्लिकाला चांगलाच इंगा दाखवणार. आता हे सगळं एकंदरीत कसं होणार आहे, काय घडणार आहे, हे सगळं आपण शेवटी पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. प्रेक्षकांनो, इकडे मात्र मल्लिका आणि ही तिची मुलगी अर्पिता दोघींनी खूप मोठा प्लॅनिंग केलं आहे, ते म्हणजे आता या रोहनचा ॲक्सिडेंट घडवण्याचं. पण इथे मात्र ही आदिरा ती मात्र ह्या रोहनची वाट बघते की काय झालं असेल, नक्की रो का येत नाही बरं, म्हणजे खरंच अर्पिता ताई म्हणते तसं खरंच रोहन येणार नसेल का, नक्की काय प्रॉब्लेम असेल, खरंच त्याला माझ्याशी जुळवून घ्यायचं नसेल का, माझ्यासोबत राहायचं नसेल का, असे असंख्य प्रश्न इकडे अर्पिताने मात्र ह्या आदिराच्या डोक्यात टाकलेत. आता आदिरा थोडीशी अल्लड तर आहेच, पण त्यात आता ह्या अर्पिताचं भर ते म्हणजे कशा प्रकारे रोहनने तुला डावललंय आणि कशा प्रकारे त्याच्या आईला स्वीकारलंय. आता या सगळ्यांमुळे कुठेतरी इथे आदिराच्या मनातही आता रोहनबद्दल एक वेगळे विचार यायला लागतात. खरंच तसं तर नसेल ना, म्हणजे मला तर रोहन येईल असं वाटतंय, पण अप्पूताई म्हणते त्यातही थोडंसं काहीतरी डाऊट आहेच ना, म्हणजे खरंच ती म्हणत असते तसं झालं तर, खरंच रोहनने त्याच्या आईसोबत संक्रांत साजरी करायची ठरवली तर.
तर यामुळे मात्र इकडे आदिरा चांगली सैरवैर झाली. आता इथे स्वानंदी आणि समर या दोघांचं मात्र छान संक्रांतीचा सण साजरा होतोय, पण त्यात या संक्रांतीच्या सणामध्ये काहीतरी विघ्न येणार नाही त्यांचं या राजवाड्यांचं घराणं कसलं म्हणायचं. कारण इथेही मलिकाने आता तिच्या काही बायका मॅनेज केलेल्या असतात, जेणेकरून या स्वानंदीची संक्रांतही काही चांगली जायला नको. आणि मुद्दामहून तिने मात्र स्वानंदीच्या हातातलं ताट पाडलेलं असतं आणि मग मात्र नंतर असं काही कांगावा करता की बघा किती मोठा अपशकुन झाला ना. आणि स्वानंदीची पहिली संक्रांत होती आणि पहिल्याच संक्रांतीला असा अपशकुन, आणि या सगळ्यांवरून मात्र सगळ्या बायका स्वानंदीला टोमणे मारू लागतात. पण इथे मात्र आजींनी मध्येच धाव घेतली आणि स्वानंदीच्या बाजूने खंबीरपणे ठामपणे उभं राहिल्यात आणि सगळ्यांना ठणकावून सांगितले की नाही, हे तुम्ही जे बोलताय ना हे पूर्णपणे चुकीचं आहे आणि तुम्हाला जर या सगळ्यांचा एवढा प्रॉब्लेम असेल ना तर तुम्ही जाऊ शकता गं. आता असं म्हणल्याच्या नंतर मात्र ही मलिका मध्येच तोंडाने जे येईन ते बोलू लागते, पण आजी मात्र मलिकालाही थांबवतात, म्हणतात मलिका तू शांत बस गं आणि तुझ्या डोक्यातनं सतत सतत हे असेच विचार येत असतात, कशाला असे विचार करायचे, अगं दुनिया किती पुढे गेली आता, पण तुझं मात्र काहीच नाही. पण प्रेक्षकांनो खरं सांगायचं झालं ना तर या मलिकाचे आणि या अर्पिताचे आणि या अंशुमनचे कारस्थानं कुठेतरी थांबायला हवेत. म्हणजे माझं तरी मत आहे की खरंच आता ह्या रोहनच्या प्रकरणामुळे कुठेतरी या मलिकाचा चेहरा मात्र समोर यायला हवाय. खरंच तुम्हाला असं वाटतंय ना? कारण मालिका कुठेतरी एक वेगळ्याच पॉईंट म्हणजे वेगळ्याच वळणावरती जायला लागली. इकडे स्वानंदी आणि समर या दोघांची लव्ह स्टोरी पाहायला सगळ्यांनाच आवडेल. एवण सगळ्या प्रेक्षकांना स्वानंदी आणि समर या दोघांची लव्ह स्टोरी पाहायची, पण इथे मात्र मालिका भलतीकडेच नेली, कारण सतत सतत मलिका आणि हा अंशुमन आणि ही अर्पिता या तिघे मायलेकरांची सतत काही ना काहीतरी कटकारस्थानं चालूच आहे. पण बिचारी स्वानंदी मात्र यात होरपळी जाते, कारण स्वानंदी प्रत्येक वेळेस खरी असते, सत्याची बाजू असते, पण तरीही तिला मात्र खोटं पाडलं जातं, प्रत्येक वेळेस ती तोंडावरती पडते. खरंच तुमचं यावरती काय मत आहे? नक्की व्हिडिओला लाईक करून तुमचं मत कळवा, कारण इथे आता खरंच इथे मलिका आणि अंशुमन या दोघांचा खरा चेहरा समोर यायला हवा आहे की तुम्हाला परत त्यांची कटकारस्थानं पाहायला इंटरेस्टिंग वाटतं? नक्कीच कळवा. दुसरीकडे मात्र स्वानंदी आता खूप टेन्शनमध्ये असते, कारण तिलाही समजत नाही रोहन एवढं म्हणजे बेजबाबदार तर नाहीच आहे ना, कारण बाबांनी सांगितलंय की रोहन कधीचाच निघालाय, एवढा वेळ का बरं येत नाही. पण स्वानंदी मात्र इकडे आदिराच्या नकळतपणे सतत रोहनला कॉल करू लागते. पण प्रेक्षकांनो इकडे तर रोहन ऑलरेडी बेशुद्ध पडलेला आहे, त्याला समजत नाही काय करू काय नाही, कारण त्याची शुद्ध हरवलेली आता. आणि ज्यावेळेस अंशुमनने त्याच्यावरती कारने अटॅक करण्याचा प्रयत्न केला, म्हणजेच त्याला चक्क त्याच्या बाईकला टक्कर दिली आणि बिचारा रोहन मात्र खाली कोसळलेला. आता प्रेक्षकांनो, याचमुळे मालिकेमध्ये एक वेगळंच वळणही येऊ शकतं आणि कुठेतरी अनपेक्षित असा ट्विस्ट आपल्याला पाहायलाही भेटू शकतो. खरंच तुम्ही हे सगळं पाहण्यासाठी इंटरेस्टिंग आहात ना? तर इथे मात्र ज्यावेळेस आता स्वानंदी त्याच्या मोबाईलवरती कंटिन्यू फोन करत असते, त्यावेळेस मात्र तिथलाच एक माणूस तो फोन घेतो आणि सगळा घडलेला प्रकार सांगतो. आता ज्यावेळेस स्वानंदीला मात्र तिकडून आवाज येतो की इथे त्या मुलाचा ॲक्सिडेंट झाला आहे, त्याचा अपघात झाला आहे, त्याच वेळेस मात्र बिचारी स्वानंदी कोलमडून जाते आणि तिचाही अवतार बघून तर काय सगळ्यांना धक्काच बसतो. नक्की काय झालंय? कारण तिच्या चेहऱ्यावरती अशा काही एक्सप्रेशन असतात ना, कारण त्यांनाही समजत नाही स्वानंदीला असं अचानक काय झालं, एवढी का घाबरली, का रडते. आणि मग मात्र कुठेतरी हा समर सतत स्वानंदीचा राग राग करणारा समर मात्र अशा वेळी स्वानंदीच्या मदतीला धावून येतो. निकिताही तिथेच असते. निकितालाही समजत नाही, कारण निकिता आणि स्वानंदी या दोघींचा बॉन्डही खूप छान आणि घट्ट झालेला आहे. आता इथे समर मात्र पळत आलेला आहे आणि म्हणू लागतो, काय झालं स्वानंदी मॅडम, काय झालं, बोला आणि पटकन बोला हो, काय झालंय, तुम्ही अशा रडताय काय? पण इथे स्वानंदीच्या तोंडून मात्र एक शब्द फुटत नाही. तिला समजत नाही कसं सांगू, कोणत्या तोंडानं सांगू की माझ्या भावाचा म्हणजेच रोहनचा अपघात झालाय. बिचारी मात्र रडू लागते, रडू लागते. आता आजी वगैरे सगळ्या म्हणू लागतात, स्वानंदी अगं काय झालंय, बोलशील का, तू जर बोलली नाहीस तर आम्हाला कसं समजणार आहे. आणि इथे आदिरा, आता आदिरालाही खूप जास्त घाबरायला झालेलं असतं, तिलाही समजत नाही, कारण तिने एवढा मोठा ड्रामा तर क्रिएट केला की रोहन कसा आला नाही, त्याला ना माझ्यासोबत यायचंच नव्हतं, त्याला माझ्याशी ना सण साजरा करायचाच नव्हता, म्हणून तिने एवढे काय बोल लावलेत. पण आता तिला कुठेतरी घाबरायला झालं की खरंच काय झालं असेल. नंदुताई का रडतेस, अगं सांग ना, रोहनला काय झालंय का, काय झालं, कोणाला फोन केला होतास तू? आता इकडे मात्र आदिरा ही चांगलीच हायपर झाली प्रेक्षकांनो. शेवटी मात्र इकडे आता स्वानंदी म्हणू लागते की रोहन, रोहन. आणि मग असं म्हणल्याच्या नंतर आदिरा आता खूप खूप मोठमोठ्याने ओरडू लागतो, नंदुताई अगं काय झालंय सांग ना, रोहनचं काय, रोहन बोल ना, पुढे बोल ना, काय झालंय. आणि त्यावेळेस मात्र इकडे स्वानंदीच्या तोंडून शब्द निघतात, रोहनचा हा अपघात झालाय. आता असं म्हणल्याच्या नंतर आदिराही खूप रडायला लागते आणि जशा आहेत तशा सगळे आता रोहनकडे धाव घेऊ लागतात. तर इथे रोहनला मात्र इथे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं आहे. आणि ज्यावेळेस आदिराला समजलं की रोहनला इकडे अपघात झाला आहे, त्यावेळेस मात्र आदिराची अवस्था खूप बेकार झालेली असते. तिला समजत नाही खरंच हे सगळं सगळं माझ्यामुळे झालं आहे, मी हट्ट केला, माझ्यामुळे झालं आहे. पण इथे मात्र आता एकीकडे स्वानंदी रडते, दुसरीकडे आदिरा रडते. हा समर मात्र दोघींनाही सावरतोय. आता ज्यावेळेस आदिरा स्वतःवरती ब्लेम लावते त्यावेळेस मात्र समर समजावू लागतो की आदिरा बाळा, असं काहीच नाही, अगं होणाऱ्या गोष्टी होतातच. आता हे सगळ्यांना तू कशी बरं जबाबदार असणार आहेस? तू तर बोलावलं होतंस फक्त, म्हणजे अपघात घडवून आणलास का तू? सांग ना, असं काहीच नाही बाळा, आणि तुझ्यामुळे काहीच झालं नाही, त्यामुळे तू स्वतःला दोष देणं अगोदर थांबव. पण प्रेक्षकांनो, या सगळ्यांमध्ये ना कुठेतरी आता मलिका आणि अर्पिता आणि या दोघींनी मिळून रचलेला डाव आता या स्वानंदी आणि आदिरा या दोघींच्या लक्षात येणार आहे. कारण या दोघींची मात्र कुठेतरी आता खुसूरपुसूर चालू असते, ती म्हणजे बोलण्याची. या दोघीही बोलत असतात की खरंच हा रोहन ना वाचायलाच नकोय वगैरे. आणि ज्यावेळेस इकडे मलिका आणि ही अर्पिता बोलत असतात ना, त्याच वेळेस प्रेक्षकांनो इथे मात्र चक्क आता आदिराने सगळं बोलणं ऐकलेलं आहे. आणि मग ज्यावेळेस आदिराने सगळं बोलणं ऐकलंय त्यावेळेस आदिरा असा काय टोकाचा पाऊल उचलणार आहे आणि स्वतःची चूक मात्र कशा पद्धतीने सुधारणार आहे. आणि इकडे आता या सगळ्या प्रकरणामुळे रोहनच्या आता ॲक्सिडेंटमुळे मात्र आता समरच्या मनात कुठेतरी स्वानंदीबद्दल एक आपुलकी आणि एक जवळीकता निर्माण होणार आहे. आणि इथून पुढे स्वानंदी आणि समर या दोघांची लव्ह स्टोरी आपल्याला पाहायला भेटणार आहे. आणि इथे मात्र या मलिकाच्या आणि अर्पिताच्या कारस्थानांचा पर्दाफाश होणार आहे. प्रेक्षकांनो, पुढचे भाग एवढे काय इंटरेस्टिंग आणि एवढे धमाकेदार असणार आहेत का नाही, तुम्हाला पाहायला आवडत असतील ना, नक्की आपल्या चॅनलशी कनेक्ट राहा आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र अजिबात विसरू नका.